दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याबाबत गेल्या काही दिवसांपासून राज्यात वेगवेगळ्या पातळीवर चर्चा सुरू आहेत. खुद्द ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी महिनाभरापूर्वी या चर्चेला तोंड फोडलं होतं. मात्र ही चर्चा सोलापूर जिल्ह्यातील चार आमदारांनी एकत्र येऊन ही मागणी केल्यानंतर सुरू झाली होती, असं आमदार उत्तम जानकर यांनीच उघड केलं. मात्र याबाबत आता माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनीही आपण शरद पवार, सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील यांच्याकडे एकत्र येण्याबाबत विनंती केली होती अशी कबुली दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार अभिजित पाटील हे माढ्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबाबत भाष्य केलं. ते म्हणाले की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र याव्यात अशी कार्यकर्त्यांची तसेच जनभावना आहे. दोन्ही पवारांनी एकत्र आल्यास आनंदच होईल. दरम्यान दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसनं एकत्र यावेत यासाठी मी स्वतः ज्येष्ठ नेते शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी बोललो आहे. दोन्ही पवार एकत्र आले तर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारेल असा दावाही माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी केला आहे. काही दिवसांपूर्वी राज्यात दोन्ही पवार एकत्र येणार अशी चर्चा सुरू होती, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनानंतर या चर्चा पूर्णपणे थांबल्या आहेत. मात्र दोन्ही राष्ट्रवादीच्या समझोत्याचा मुद्दा सोलापूर जिल्ह्यातील शरद पवारांच्या चार आमदारांनी सुरुवातीला मांडला होता अशा बातम्याही आल्या होत्या. याशिवाय खुद्द उत्तम जानकर यांनीही तसा दावा केला होता. या संदर्भात आमदार अभिजित पाटील म्हणाले की अजित पवार आणि शरद पवार यांनी एकत्र यावं अशी रोखठोक भूमिका आपण स्वतः खासदार शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना भेटून मांडली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची Madha मतदारसंघातील विविध कामांच्या अनुषंगानं आम्ही भेट घेत असतो. ते आम्हाला विरोधी गटातील आमदार असूनही आदराने वागवतात, कामाच्या संदर्भात सकारात्मक प्रतिसाद देतात. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही पवार एकत्र आल्यास पवार कुटुंबीय एकत्र येतील आणि याचा आनंद सर्वसामान्यांना नक्कीच होईल, असंही अभिजित पाटील यांनी सांगितलं.